खूप मऊ आणि लुसलुशीत असा मोदक तयार होतो. पाकळ्या पण अतिशय छान पाडता येतात. आज मी एक नवीन ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे पाकळ्या अजिबात तुटणार नाहीत. नमस्कार, मी प्रमिला, पी एच डी कुकिंगच्या मोदक सिरीजच्या सहाव्या भागात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आजचे तांदळाच्या उकडीचे मोदक बनवण्यासाठी आंबेमोहर तांदळाची पिठी इथं मी वापरली आहे. हा तांदूळ पांढरा शुभ्र, चिकट आणि सुगंधी असतो. तांदूळ स्वच्छ धुवून फॅनच्या हवेला सुकवा, उन्हामध्ये वाळवायचा नाही आणि बारीक दळून आणला. आता पिठाला आणखी चिकटपणा येण्यासाठी एक कप तांदळाला एक टेबलस्पून मी साबुदाणा घेतलाय आणि तांदळाच्या पिठीसोबत तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आणि सर्व पीठ चाळून घेतलं. आता सुरुवातीला आपण सारण बनवून घेऊ. कढईमध्ये एक चमचा तूप टाकून त्यामध्ये एक कप नारळाचा खव टाकलाय. तो थोडासा गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेला गूळ टाकायचा. थोडा वेळ ते हलवत राहा. गूळ चांगला मिक्स झाल्यावर शेवटी त्यामध्ये एक चमचा विलायची आणि बडीशेपची पावडर टाकली. शेवटी यासाठी टाकले की त्याचा सुगंध टिकून राहतो आणि कढईतून सारण बाजूला काढून थंड करायला ठेवलं. सारण थंड होईपर्यंत तांदळाच्या पिठाची उकड काढून घेऊ. आता एका पातेल्यामध्ये अर्धा कप दूध आणि अर्धा कप पाणी घेतले. आपण पीठ एक कप घेतले म्हणून दूध आणि पाणी मिळून पण एक कपच घ्यायचं. दुधामुळे पिठाला मऊपणा येतो. त्यात एक चमचा तूप आणि अर्धा चमचा साखर टाकली. साखरेमुळे पिठाला जरासा गोडपणा येतो, तो छान वाटतो. दुधाला उकळी आल्यावर पिठामध्ये चवीनुसार मीठ मिसळा आणि ते सर्व पातेल्यात टाका. गॅस बारीक करून ते सर्व मिक्स करून घेतलं. मिक्स झाल्यावर गॅस बंद केला आणि दहा पंधरा मिनिट ते झाकून ठेवलं. आता पंधरा मिनिटानंतर ते सर्व एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि तांब्या किंवा स्मॅशरचा वापर करून ते असं एकजीव करून घ्यायचं. हाताला तूप लावून बघा, ते असं चांगलं मळलेलं आहे. आता त्यातून एवढ्या आकाराचा गोळा बाजूला काढून बाकीचं पीठ झाकून ठेवूया. हाताला तूप किंवा पीठ लावायचं आणि त्याचे व्यवस्थित अशी पारी बनवून घ्यायची, जशी की वाटी असते त्या पद्धतीनं. आता आपण याला पाकळ्या पाडून घेऊया. एका बोटाचं अंतर ठेवून अशा पद्धतीनं पाकळ्या करून घ्या. सगळ्या पाकळ्या बनवून झालेल्या आहेत. त्यामध्ये एक ते दीड चमचा सारण टाका आणि सर्व पाकळ्या अशा वरच्या बाजूने एकाच साईडला दाबून घ्या आणि अशा पद्धतीने आता हे सर्व आपण बंद करून घ्यायचं. नंतर चमच्याच्या साहाय्याने सगळ्या पाकळ्या नीट करा. बोटाने पण पाकळ्यांना असा सुंदर आकार पाडता येतो आणि हाताने मोदक असा गोल फिरवत थोडासा दाबून त्याला व्यवस्थित गोल आकार करून घ्या. हातावर गोल वाटी करता आली नाही तर तूप किंवा पीठ लावून ती लाटून घ्या आणि नंतर मग पाकळ्या पाडून मोदक बनवा. असं पण नाही जमलं तर मोदकाच्या साच्याला तूप लावून त्यामध्ये सगळीकडून एकसारखं पीठ लावून घ्या. त्यात सारण भरा आणि पुन्हा वरच्या बाजूने पीठ लावून ते बंद करा. मग साचा अलगद उघडा. खालच्या बाजूने मोदक असा बाहेर काढून घ्या. असा आपण खूप सुंदर मोदक बनतो. आता हे सर्व मोदक बनवून झाल्यावर त्याला उकड द्यायची आहे. एका पातेल्यात एक लिटर पाणी मी उकळायला ठेवलं होतं. त्यावर चाळणी ठेवून एक कापड ठेवलं किंवा तुम्ही चाळणीला पण तेल लावू शकता. मग त्यावरती सगळे मोदक ठेवा आणि त्याला दहा ते पंधरा मिनिटापर्यंत वाफ द्यायची आहे. मी आता हे वीस मिनिटानंतर मोदक बाहेर काढून घेतलेले आहेत. दोन ते तीन वेळा जर सराव केला तर असे परफेक्ट मोदक बनवता येतात. तर नक्की बनवून पहा. आपण पुन्हा भेटू आणखी एका नवीन मोदक रेसिपीसोबत. तोपर्यंत व्यायाम करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.